विश्व योग दिनाच्या कार्यक्रमात डॉ हिनाताई गावित यांनीही केला योगाभ्यास. मोदीजींच्या प्रेरणेमुळेच जगभरात योगाभ्यास सुरू झाला, डॉ हिनाताई गावित यांचे वक्तव्य. विश्व योग दिनाचे औचित्य साधून विश्व योग संयोजन समिती आणि जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आज शनिवार दिनांक 21 जून रोजी सकाळी 7 वाजता जी. टी. पाटील महाविद्यालयाच्या मैदानावर भव्य योग शिबिर पार पडले. माजी खासदार महासंसद रत्न डॉ हिनाताई गावित यांची या शिबिरात प्रमुख उपस्थिती होती. मैदानावर स्वतः उपस्थित राहून त्यांनी सहभाग घेतला आणि सर्व योगासने करत योगाभ्यास केला. त्यानंतर सर्व उपस्थित व मान्यवरांसह नागरिकांशी त्यांनी संवाद केला. त्याआधी डॉक्टर हिनाताई गावित यांनी विश्व योग दिनाच्या शुभेच्छापर भाषणात सांगितले की अंतर्मनाची आणि शरीराची निगा राखण्याच्या दृष्टिकोनातून योगाभ्यास किती महत्त्वाचा आहे हे पंतप्रधान मोदीजी यांच्यामुळे जगाला माहीत झाले. त्यांच्या प्रेरणेतूनच योग प्रशिक्षणाचे उपक्रम सुरू झाले आहेत. तथापि सर्व घटकांनी या उपक्रमांच्या माध्यमातून एकत्र येणे आणि केवळ 21 जून या एकाच दिवशी योग न करता वर्षातील 365 दिवस प्रत्येकाने करणे अपेक्षित आहे, असेही डॉक्टर हिनाताई गावित म्हणाल्या. विश्व योग संयोजन समिती, जिल्हाधिकारी कार्यालय, पतंजली योग समिती, भारत स्वाभिमान न्यास, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, गायत्री परिवार, जी. टी. पाटील महाविद्यालय, शिक्षणाधिकारी माध्यमिक व प्राथमिक, जिल्हा परिषद नंदुरबार यांच्या सहकार्याने 11व्या योग दिनानिमित्त हे एकदिवसीय योग शिबिर आयोजित करण्यात आले होते. योगासने, सूक्ष्म व्यायामांचे प्रशिक्षण या प्रसंगी देण्यात आले. पतंजली योग समिती महाराष्ट्र राज्य पूर्वचे प्रभारी नांदेड येथील अनिल अमृतवार यांनी योग संदर्भात प्रमुख मार्गदर्शन केले. भारत स्वाभिमान न्यासाचे जिल्हा प्रभारी नवनीत शिंदे, पतंजली योग समितीचे N. D. Mali, S. N. Patil, GTP महाविद्यालयाचे प्राचार्य महेंद्र रघुवंशी, गायत्री परिवाराचे शालिग्राम पाटील यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर तसेच योग समितीचे प्रसिद्धी प्रमुख महादू हिरणवाळे उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.